Terima kasih telah menonton! समोर <laughs> पाहते <laughs>

ज्या प्रकारचं या महाराष्ट्रामध्ये घडामोडी सुरू आहेत ती महाराष्ट्राची प्रतिष्ठा मराठी माणसाची प्रतिष्ठा धुळीला मिळवण्याचं राजकारण सुरू आहे आमचं अख्खा आयुष्य बाळासाहेब ठाकर्यांबरोबर गेलं बाळासाहेब ठाकरेंनी सातत्यानं मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राचा विचार केला गेल्या काही दिवसापासून पाहतो आपण की महाराष्ट्र लुटला जातो आहे आणि कोण लुटत आहे तर आपलेच लोक लुटत आहेत आता ही लूट चालली आहे कुठे त्या बाजूच्या राज्यात म्हणजे महाराष्ट्राला कंगाल करायचं लोकांना कंगाल करायचं अशा वेळेला या महाराष्ट्रामध्ये जे लढणारे प्रमुख लोक आहेत त्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि सगळ्यात आधी या महाराष्ट्राचं रक्षण केलं पाहिजे याच्या ताई आहेत गोगरे ताई त्यांचा संघर्ष त्यांच्या कुटुंबाची लढाई मी अनेक महिने पाहतो गेले काही दिवस सातत्यानं विशेषतः गणेश कारखाना ज्यांच्याकडून त्यांनी मिळवला जनतेच्या ताब्यात पुन्हा मी जनतेच्या ताब्यात म्हणतो ही पब्लिक प्रॉपर्टी आहे ती एक प्रकारची लूट थांबवण्याचाच प्रकार आहे ना या जिल्ह्यामध्ये प्रस्थापित्याविरुद्ध उभं उरुद, राहणं हे सोपं काम नाही ज्या प्रकारची ती गुंडशाही झुंडशाही आहे विरोधी आवाज कोणी केला की त्यांच्यावर हल्ले करायचे मारेकरी टाकायचे खोटे गुन्हे दाखल करायचे तुरुंगात टाकायचं पण हे फार काळ चालणार नाही हे फार काळ आम्ही चालू देणार नाही दोन हजार चोवीसला या राज्यामध्ये आणि देशामध्ये परिवर्तन होत आहे अशा वेळेला मला असं वाटलं की शिर्डीमध्ये आल्यावर मी आधी बाबांचं दर्शन घेतलं आणि या झुंजार रणरागणीला भेटावं असं मला वाटलं <laughs> त्यांना भेटावं की ज्या पद्धतीने ते इथे ठामपणे ते आणि त्यांचं कुटुंब आणि त्यांचे सगळे सहकारी उभे आहेत हे सोपं काम नाही आहे कारण आम्ही त्या संघर्षातून जातो आहे वर्षानवर्ष मला तर तुरुंगात टाकलं पण मी उभा आहे बरं का आणि त्यांनी मला सकाळी मला भेटल्या त्या त्यांनी म्हटलं आमच्या या म्हणजे नक्की येईन गावात तुमच्या मला तुमच्या गावाचंच दर्शन घ्यायचं आहे म्हटलं या गावाचीच गाव काहीतरी माती वेगळी आहे या गावचं पाणी वेगळं आहे या गावची मातीच वेगळी आहे आणि मला असं वाटतं की या जिल्ह्यामध्ये परिवर्तनाची सुरुवात या गावातून होणार आहे आणि ज्या अर्थी माझा या गा जिल्ह्यातला दौऱ्यातला हा पहिला माझं स्टेशन आहे <laughs> बाबांनी बुद्धी दिली आलो भविष्यात चांगलं घडेल साईबाबांचा सा आशीर्वाद ताईंना आगामी विधानसभा निवडणुकीत मिळेल महाविकास आघाडीकडून का ना मिळणार बघा मी दोन बाबांना मानतो एक बाळासाहेब ठाकरे आणि दुसरं साईबा आणि दोघांनी जनतेच्या कल्याणाचाच विचार केला मला असं वाटतं की नक्कीच चांगलं घडेल जिल्ह्यात आणि या राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा सकाळी जेव्हा उद्योजना सांगितलं की मी ताईकडे चाललो आहे मी जा म्हटले त्यांना भेट प्रथम पद आणि पैसा किंवा एक हाती सत्ता ही आमचं आमची कधीच महत्वाकांक्षा नाही एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आणि एक जागृत नागरिक म्हणून शिर्डी मतदारसंघामध्ये जो दो दहशतवाद चाललेला आहे त्याच्या विरुद्ध कुणीतरी आवाज उठवला पाहिजे हे एक सुज्ञ नागरिक म्हणून मला वाटतं मला साथ दिली पाहिजे ना अशी माझी इच्छा आहे तुमचा जो संघर्ष सुरू आहे त्या संघर्षाची आले उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांचं कौतुक केलंय कसं पाहत तुम्ही याकडे खूप सकारात्मक दृष्टीने पाहते कि आज प्रथम ते आम म्हणजे माझी भेट घेतली शिर्डीला आल्यानंतर आणि आज आमच्या घरी आले म्हणजे तुम्ही म्हणाल तर मुठभर मास येत आम्ही लढायला तयार आहे पण मागे शाबसकीची थाप पाहिजे लढ म्हणणारे पाहिजे शिर्डी मतदारसंघात तुमच्या पाठीशी राहील तुमची तयारी आहे त्या आता ताये। ते वरिष्ठ सगळे निर्णय घेतील त्यानुसार सगळं होईल परंतु हा दहशतवाद संपलाच पाहिजे या मताची मी त्याच्यासाठी कुणीही उमेदवार असेल त्याला पाठिंबा देण्याची त्याच्यासाठी काम करण्याची माझी शंभर टक्के तयारी 我。嗯嗯